तुमच्या घराच्या दरवाजाच्या मागे सुद्धा कपडे लटकले आहे याबाबत या वास्तुशास्त्र काय सांगतं कारण अनेक वेळा आपण जाणून बुजून किंवा न कळत घरामध्ये अशी कामं करतो ज्यामुळे आपल्या जीवनात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात त्याचप्रमाणे जर आपण दरवाजाच्या मागे कपडे लटकवण्याची चूक करत असाल तर तुम्हीही नकारात्मक ऊर्जा घरात आकर्षित करता ते कसे याबद्दल चला सविस्तर माहिती समजून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा आपल्या घरात स्वच्छता व्यवस्थापन आणि सकारात्मक ऊर्जा यांचा महत्वपूर्ण प्रभाव असतो काही वेळा आपल्या घरात वापरलेल्या वस्तू त्याची ठेवण आणि सजावट या सर्वांचा आपल्या जीवनावर परिणाम होतो एक सामान्य प्रश्न असा की दरवाजामागे कपडे लटकवणं ठीक आहे का हा प्रश्न आपण अनेकदा विचारला असेल वास्तुशास्त्रानुसार याबाबत काही महत्वपूर्ण मार्गदर्शन वास्तुशास्त्र काय सांगतं तर वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं हे अशुभ मानलं जातं कारण दरवाजा घरातील मुख्य प्रवेशद्वार असतो आणि इथे सकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्याची संधी मिळते जर दरवाजाच्या मागे कपडे लटकवले जात असतील तर ते या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अडवू शकतात त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होऊ शकते आणखी काय होऊ शकतं तर दरवाज्याच्या मागे कपडे लटकवल्यामुळे घरात ताण अस्वस्थता आणि मानसिक चांगलं वातावरण मिळण्यासाठी अडथळे येऊ शकतात घराच्या दारापाशी अशी कोंडी असणं आणि स्वच्छतेचा अभाव असणं यामुळेही कुटुंबातील सदस्यांमध्ये मनोबलाची कमी होऊ शकते आता यासाठी काही उपाय आहे का तर होय वास्तुशास्त्रानुसार दरवाज्याच्या मागे कपडे लटकवणं टाळावं त्याऐवजी दरवाज्याच्या आसपासची जागा स्वच्छ मोकळी आणि व्यवस्थित ठेवावी घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी दरवाज्याच्या आसपास प्रकाश आणि हवेचा मुक्त प्रवाह असावा या गोष्टीचा योग्य वापर आपल्या घरात शांतता समृद्धी आणि सुख आणू शकतात त्यामुळे जर तुम्हीही दरवाजाच्या मागे कपडे लटकवले असतील तर आता त्याची जागा बदलून घरातील सकारात्मक वातावरण वाढवण्याचा प्रयत्न नक्की करा हे छोटे छोटे बदल आहेत जे आपल्या घरात नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता घेऊन येऊ शकतात याद्वारे आपण आपल्या घरात चांगली ऊर्जा निर्माण करू शकता आणि जीवनात अधिक सुख आणि समृद्धीही आणू शकतात कारण प्रत्येक घरातील छोट्या मोठ्या सवयींचा केवळ आपल्या जीवनशैलीवरच परिणाम होत नाही तर घरातील ऊर्जा आणि वातावरणावरही त्याचा खोल परिणाम होतो या सामान्य सवयींपैकी एक म्हणजे दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं होय अनेकदा जागा किंवा सोय नसल्यामुळे अनेक जण दारामागे कपडे लटकवत असतात बऱ्याच वेळा अनेक जण सवयीप्रमाणे असं करतात आणि पुरेशी जागा असतानाही दाराच्या मागे कपडे लटकवतात परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की याचा आपल्या घराच्या सकारात्मकतेवर आणि समृद्धीवर परिणामही होऊ शकतो मग वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ऊर्जेचा प्रवेश आणि बाहेर पडण्यासाठी दरवाजे हे मुख्य माध्यम आहे जर कपडे दरवाजाच्या मागे टांगले असतील तर ते ऊर्जा प्रवाहात अडथळे निर्माण करू शकतात त्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध संबंध आरोग्य आणि आर्थिक स्थितीवरही नकारात्मक परिणाम होऊ लागतो जेव्हा कपडे दरवाजाच्या मागे टांगलेले असतात तेव्हा ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळे निर्माण करतात परिणामी घरामध्ये अशांतता तणाव आणि आर्थिक समस्या वाढू लागतात दरवाजा मागे कपडे लटकवल्याने घरातील वातावरणही खूप अव्यवस्थित होत दाराच्या मागे घाणेरडे कपडे जास्त वेळ लटकवल्याने सुद्धा धूळ आणि घाण साचू शकते यामुळे घरातील वातावरण दूषित होतं आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो दरवाज्याच्या मागे कपडे लटकवल्याने घरातील त्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होऊ शकतो हा दोष कुटुंबातील सदस्यांच्या नातेसंबंधांवर कार्यक्षमतेवर आणि समृद्धीवरही परिणाम करू शकतो कारण कोणताही दरवाजा हे घराचं मुख्य स्थान आहे मग तो आतील असेल किंवा बाहेरील दरवाजा असो हे घरात ऊर्जा देवाणघेवाणाचं केंद्र आहे या ठिकाणी जर अडथळा असेल तर घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कमी होतोच शक्य असल्यास दाराच्या मागे कपडे लटकवण्याची सवय सोडून द्यावी त्याऐवजी कपडे ठेवण्यासाठी वेगळी जागा निवडावी जसं आपण कबड मध्ये भिंतीवर हुक लावून हे कपडे ठेवू शकतो काही कारणास्तव दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं आवश्यक असल्यास आपण ही जागा स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवल्याची खात्री करून घ्यावी दाराच्या मागे घाणेरडे किंवा जुने फाटलेले कपडे टांगू नये याचबरोबर दरवाजा उघडण्यासाठी आणि पूर्णपणे बंद करण्यासाठी पुरेशी जागा असणं आवश्यक आहे हे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरळीत होण्यास मदत करते जर तुम्ही दाराच्या मागे इतके कपडे लटकवले की दार उघडणं कठीण होत असेल तर असं केल्यानं आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखला जाऊ शकतो एवढेच काय तर दाराच्या मागे कपडे लटकवण्याची सवय हे वास्तुशास्त्रानुसार हानिकारक असू शकते पण त्याचा आपल्या जीवनावर मानसिक परिणामही होतो दरवाजे मागे कपडे लटकवल्याने तुम्हाला नेहमी गोंधळाची भावना येते जेव्हा जेव्हा तुमची नजर या कपड्यांवर पडते तेव्हा त्याचा आपल्या मानसिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो हे एखाद्या व्यक्तीचं मन देखील अस्थिर करू शकते आणि कार्यक्षमतेवरही याचा परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जातं वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील कोणत्याही प्रकारचा गोंधळ मानसिक शांती भंग करू शकतो मागे कपडे लटकवल्याने माणसाला तणाव जाणवू शकतो ही सवय जीवनशैलीतील शिस्तीची कमतरता दर्शवते ज्यामुळे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनावर त्याचा नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतो तर मंडळी दरवाजामागे कपडे लटकवत असाल तर ह्या गोष्टींचं पालन आवर्जून करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा कुटुंबामध्ये अशी सवय कोणाला असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका